कृष्ण हरी. कोणीतरी खूप छान म्हटलेलं आहे, कर भला सो हो भला, कर बुरा तो झेल बुरा. आपण चांगलंच केलं पाहिजे, दुसऱ्यांना मदत केली पाहिजे. बऱ्याचदा आपण आपली माणसं शोधत असतो मदतीसाठी, सहकार्यासाठी, आणि परका असेल त्याला आपण झिडकारून लावतो. आणि असं केलं तर कधीतरी आपल्यालाच एका खूप मोठ्या दुःखाला सामोरं जावं लागतं. एक साधा प्रसंग सांगतो. एका रस्त्याच्या कडेला भरधाव वेगाने गाड्या येत जात होत्या आणि भरधाव वेगाने गाड्या येत जात असताना त्याचवेळी एक दुचाकीस्वार खूप जोरामध्ये आला आणि एका झाडाला आदळला. तो रस्त्याच्या कडेला तडफडत पडला आणि तडफडत पडत असताना तो रक्तबंबाळ झाला, तो रक्तविव्हाळ झाला आणि रक्तविव्हाळ होत असताना त्याच्या शरीरातून रक्तस्राव होऊ लागला. खूप मोठ्या प्रमाणात रक्त वाहू लागलं. आजूबाजूची सर्व मुलं आली, धावत धावत आली आणि त्याने त्याला पाहिलं. तो रक्तबंबाळ झाला होता, बेशुद्ध अवस्थेमध्ये होता, त्याला खूप वेदना होत होत्या. मुलांनी कोलाहल घातला. सगळी मुलं आजूबाजूला पाहू लागली, मदतीसाठी ओरडू लागली, पण त्या सुन्न रस्त्यावर कोणीही मदतीला यायला तयार नव्हता किंवा कोणापर्यंत तो मदतीचा आवाज पोहोचतही नव्हता. आणि अशाच वेळी मुलांनी निर्णय घेतला. मुलं रस्त्यावर येणाऱ्या प्रत्येक गाडीला हात दाखवू लागली, ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न करू लागली, पण ती गाडी काही थांबायला तयार नाही आहे. शेवटी बऱ्याच गाड्या निघून गेल्या. मुलांना मात्र आता फार काळजी वाटू लागली, कारण तो बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेला माणूस होता, विवळत होता आणि विशी तिशीतला तरुण असेल. आता मुलांनी विचार केला, जर याला योग्य वेळी दवाखान्यामध्ये नेलं गेलं नाही तर कदाचित याचा प्राण वाचू शकणार नाही. आणि हिंमत करून सर्व मुलांनी हाताला हात बांधले आणि रस्त्यावर मध्यभागी उभे राहिले. थोड्या वेळानं एक उंच गाडी, खूप मोठ्या किमतीची गाडी त्या रस्त्यावरून येताना मुलांना दिसली आणि मुलांना धिटाईने एकमेकाचे हात धरले आणि रस्त्याच्या मध्यभागी ती मुलं जागीच थांबली. गाडीवाल्याला पर्याय नव्हता, त्यांना गाडी थांबवली. मुलं धावत धावत गेली आणि काच बंद असलेल्या त्या आतमधल्या साहेबाला म्हणू लागली, साहेब साहेब एक मुलगा तडफडत पडलेला आहे, त्याचा अपघात झालेला आहे, रक्तबंबाळ झालेला आहे, खूप रक्त गेलेलं आहे, बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे, त्याला जर योग्य वेळी दवाखान्यामध्ये नेलं नाही तर कदाचित तो मरूही शकतो. गाडीतल्या साहेबानं काच न खोलता थोडीशी काच खोलून त्या मुलांना सांगितलं, मी त्याला का न्यायचं, तो माझा नातेवाईक आहे का? आणि का गाडीची काच बंद केली आणि ते साहेब निघून गेले.
थोड्या वेळाने मुलांनी विचार केला, आता काहीतरी करावं लागेल. आणि पुन्हा छोटासा टेम्पो येताना तिकडनं दिसला, मालवाहतूक गाडी येताना दिसली. मुलांनी पुन्हा तोच प्रयोग केला. मुलं मुलांनी रस्त्याच्या मध्यभागी हाताला हात बांधून उभे राहिले. गाडी थांबली गेली. त्या छोट्याशा टेम्पोच्या ड्रायव्हरला दया आली. त्याने मुलांचे प्रयत्न पाहिले आणि त्यांनी त्या अपघात झालेल्या तरुणाला उचललं आणि हॉस्पिटलमध्ये नेलं. मुलं अगदी घाईघाईनं दवाखान्यामध्ये गेली. दवाखान्यामध्ये त्या अपघात झालेल्या युवकाला ॲडमिट केलं गेलं. पण आता त्याच्या घरच्यांना कळवणार कसं? आणि म्हणून तो बेशुद्ध असलेल्या त्या तरुणाच्या खिशामध्ये हात घालायला त्यांनी सुरुवात केली. त्यामध्ये एक चिठ्ठी मिळाली. त्या चिठ्ठीमध्ये एक नंबर होता. तो फोन नंबर त्या मुलांनी डायल केला. फोनची रिंग वाजली. जी ज्या ठिकाणी ज्या घराची रिंग वाजली त्या घराचा मालक चहा पित होता. एवढ्यात फोनची रिंग वाजली, फोन उचलला गेला. हॅलो, कोण बोलतोय? तिकडनं आवाज आला, नमस्कार, एक तरुण रस्त्याच्या कडेला अपघात झालाय आणि तो हॉस्पिटलमध्ये आणला गेलेला आहे आणि कदाचित तो जगेल याची खात्री नाही आहे. हा नंबर त्याचाच आहे का? फोन ऐकणाऱ्या माणसाच्या हातातला चहा जागच्या जागी खाली पडला आणि तो थरथर कापू लागला. मी येतो आहे, मी लगेच लगेच येतो आहे असं म्हणत धावत जसा होता तसा गाडीत बसला आणि गाडी दवाखान्याच्या दिशेने आली. गाडी दवाखान्याच्या आवारात थांबली. गाडीचा दरवाजा न लावता जसा असेल तसा उतरून तो माणूस दवाखान्याच्या पायऱ्या चढू लागला. थरथर थरथर कापत होता. काय बोलावं त्याला कळत नव्हतं. पण तो दवाखान्याच्या पायऱ्या चढत चढत अपघातग्रस्त विभागामध्ये गेला आणि अपघातग्रस्त विभागामध्ये गेल्यानंतर त्याला फार उशीर झाला होता. ज्याचा अपघात झाला होता तो दवाखान्यात आणल्यानंतर काही वेळेतच गतप्राण झाला होता, मरण पावला होता. त्याच्या डोक्यावर कफन ओढलं गेलं होतं आणि दवाखान्याच्या पायऱ्या चढून अपघाती विभागापर्यंत ज्या खोलीमध्ये तो अपघात झालेला तरुण होता त्या खोलीच्या दिशेनं हा साहेब निघाला. खूप वेगाने धावतो आहे. धावता धावता त्याने पाहिलं की ही तीच मुलं आहेत जी मुलं रस्त्याच्या कडेला माझी गाडी त्यांनी थांबवली होती आणि मला सांगत होती, साहेब या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे, अपघात झालेला आहे, इथे एक तरुण विव्हळतोय, मरतो आहे, कृपया त्याला दवाखान्यात न्या. आणि यानं उत्तर दिलं होतं, मी का न्यायचं, तो का माझ्या नात्यातला आहे, मी का न्यायचं, तो का माझ्या जवळचा आहे. जड अंतःकरणाने त्याची पावलं अपघात झालेल्या त्या मुलाच्या कॉटपर्यंत गेली. त्याच्या अंगावर सफेद वस्त्र होतं. सफेद वस्त्र त्यानं बाजूला केलं आणि जागच्या जागी थिन्न झाला. कारण तो अपघात झालेला तरुण दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर तो याचा सख्खा मुलगा होता.
त्यानं खिन्न नजरेने त्या मुलांकडे पाहिलं, हात जोडले आणि मला क्षमा करा, जर ज्यावेळी तुम्ही माझी गाडी थांबवली होती त्याच वेळी जर मी हा माझा आहे हा परका आहे असा विचार न करता याला त्याच वेळी जर दवाखान्यामध्ये आणला असता तर माझं लेकरू वाचलं असतं. मला क्षमा करा, मी पुन्हा आयुष्यामध्ये अशी चुकी करणार नाही. ज्या ज्यावेळी मला मदत मदत करता येईल त्या त्यावेळी आणि योग्य वेळी मी मदत करण्याचा प्रयत्न करीन. मित्रांनो, आपणही आपल्या जीवनामध्ये कधीही मदत करत असताना तो आपला आहे की परका आहे याचा विचार करू नका. सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न केला, योग्य वेळी, योग्य ठिकाणी आणि योग्य स्थितीमध्ये केलेली मदत ही मदत योग्य ठिकाणी जाते आणि त्याचा मोबदला परमेश्वर आपल्याला नक्कीच देईल. रामकृष्ण हरी.